मथुर विरुद्ध खेळलाय, परत डी एस पी वाल्यांबरोबर खेळलाय, सेवन एट सेवन एट बरोबर, म्हणजे पूर्ण शर्ती केलेले त्यांनी.
त्याचा विषय वेगळाच होता तो. तो म्हणजे धागा बघल्यानंतर ना, गाडी पुढे बघल्यानंतर एकदम वेडा होऊन जायचा, कारण की त्यांनी त्यावेळेस पण खूप मोठ्या मोठ्या गाड्या मारल्या.
हा आपल्याकडे दोन हजार एकोणीस पासून आहे घरचा, म्हणजे आपण बच्चा आणलेला एकदम छोटा, चार पाच फायनली केलेले आहेत त्यांनी.
फायनली केले.
हा, एक नंबरचे, कुठली दोन नंबर, असे वेगळे.
दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
अ, दादा अ, आज एक आपल्याला मस्त पैरा जुलून आला, अ, डावरीचा शंभू आणि आपला कुरुसवाड्याचा भिंग भिंगी अ, मस्त गाडी गुलालात राहिली.
डावरीचा शंभू भिंग भिंगी.
आजच्या गुलालाविषयी काय सांगाल?
काय नाही, आता आम्ही फार दिवस बॅट पॅच मध्ये होतो, आता जरा आमचा चांगला या आहे, आम्ही पैरा चांगला केला, चांगला पैरा भेटला आणि नाव दिला आम्ही, जोड झाला आम्हाला, चांगली गाडी झाली बोलायला.
नक्कीच ना, अ, भिंगीचं खूप नाव आहे आणि आपण आताच म्हटलं की काही दिवस आपण याच्यावर होतो, बॅकफुटवर होतो, तर नक्की आपल्या भिंगीला काय झाला होता असं की आपण आता हे शब्द वापरला?
थोडासा त्याचे म्हणजे लास्ट टायमाला आम्ही तिकडे घाटावर पाठवलेला, तिकडे बैल थोडा पळताना थोडासा पायात प्रॉब्लेम झाला त्याचे, तर पायाना त्याच्यामुळे थोडासा या होता, आजार होता बैलाला.
अ, नक्कीच आपला हा भिंगी अ, कुठल्या नावाने पळतोय?
हा जफर जहूर पटेल कुडूसवाडा हे नावाने पळतो आणि हा आमचा पूर्ण ग्रुप आहे चाविंद्रा भिवंडी, म्हणजे चाविंद्रा भिवंडी आणि कुडूसवाडा हे एकच ग्रुप आहे पूर्ण, पूर्ण एकच ग्रुप कंटिन्यू आम्ही जोडीला असतो.
पूर्ण एकच ग्रुप आहे. मग बरोबर आहे. अ, आज हा खूप चांगला मैदान होत आहे आणि या मैदानामध्ये आज आपल्या गाडीचा गुलाल आहे, तर नक्की सर्वांचा एक विशेष अ, आभार पण असेल, आज सर्वांची साथ आहे, काय सांगाल?
साथ तर सर्वांची असतेच आम्हाला, कुठं आम्ही काय हे नाही, प्रत्येक जागेवर खेळतो, काय असा विषय नसते आमचा भांडणाचा याचा, प्रेमाने शर्यत करतो आम्ही.
नक्कीच ना, आपल्या या खेळामध्ये प्रेमाचं जितकी असेल माया तितकी चांगलीच आहे.
हो हो हो, विषयच नाही, काय भांडण करून काय फायदा नाही कोणाचाच, काय भांडण केलं का चार मैदान घरी बसायला लागतो बैल, परत तेवढाच त्याला हे करा पोसत बसा, तर काय मतलब नाही, प्रेमात खेळू तर चांगला होईल.
अ, आपण मैदानामध्ये ना फक्त गुलालासाठी येतोय
गुलालासाठी, दुसरा काहीच विषय नसतो आपला.
आणि तो भेटल्यावर आपला आनंद वेगळाच असतो.
आनंद आनंद आनंद.
आता मगाशीच मी बघितलं तुम्ही आलेले इथं कलिंगडाच्या खापा, एक जुनी पद्धत सुद्धा दाखवतो, खापा खातोय, काय सांगाल त्याविषयी, एक जुन्या पद्धतीविषयी?
हो, एक हाऊस असते, पोरं आहेत आपली जोडीला सर्व, एक मजा म्हणून काहीतरी आहे, दुसरा तर काय आपण त्यांना देऊ शकत नाही का, आपली तेवढी या नाही का आपण त्यांना काय पैशानी हे करू काय काय, एक प्रेमाने आपण दोन या काही चांगला या केला म्हणजे झाला.
अ, भिंगीविषयी सांगा ना थोडीफार माहिती.
एक जुनी पद्धत आहे. हा आपल्याकडे दोन हजार एकोणीस पासून आहे घरचा, म्हणजे आपण बच्चा आणलेला एकदम छोटा, आपणच ट्रेन केला हा पूर्ण एज ग्रुपने पूर्ण ट्रेन करून या केलाय.
आझादमध्ये आणलेला. अ, मग कुठं कुठं याचं असं, अ, आता तुम्ही मग म्हटलं की तीन फेऱ्यामध्ये येऊन पळालेला आहे, तर तीन फेऱ्यामध्ये काय याचं कुठं नंबर झाल्यात का?
हो हो, बर, चार पाच फायनली केलेले आहेत त्यांनी.
फायनली केल्यात.
हा, एक नंबरचे, कुठली दोन नंबर, असे वेगळे वेगळे पद्धतीचे फायनली झालेले आहेत.
अ, नक्कीच अ, आतापर्यंत कुठल्या मोठ्या मोठ्या मैदानामध्ये भिंगी आपला दिसलाय?
आता ह्यावर दोन हजार तेवीस मध्ये तर थोडासा नव्हता तो मैदानात, तेवढा नव्हता दिस दिसण्यात. बाकी त्याचे दोन हजार बावीस मध्ये फारसा काय काय केला त्यांनी.
बिंजोर सांगा ना याच्या आठवणीच्या.
आठवणीचे बिनजोड म्हणजे मथुर विरुद्ध खेळलाय, परत डीएसपी वाल्यांबरोबर खेळलाय, सेवन एट सेवन एट बरोबर, म्हणजे पूर्ण शर्ती केलेले त्यांनी.
म्हणा त्या मैत्रीच्या शर्ती होत्या आपल्या.
हो हो, पूर्ण शर्ती आपल्या मैत्रीचे, वादविवाद काहीच नाही.
सांगून नक्कीच ना आपल्या मुंबईमध्ये खूप चांगला खेळ चाललाय.
हो हो,
अं, फोनवर सांगून शर्यती होतात आणि इथं अड्ड्यामध्ये आल्यानंतर तो थोडासा जल्लोष कर- करतात आणि मस्त आवाज.
बस बस, तिकडचे तिकडे तेवढाच, बाकी काय.
आता तर एक वेगळीच पद्धत आलेली आहे. आपल्या विरोधात गारा मालक असला तो आपल्याला एक शुभेच्छा द्यायला सुद्धा येतो. नक्कीच असा खेळ पाहिजे पण आपल्या.
बरोबर आहे, तसाच तसाच खेळवायला पाहिजे.
नक्कीच. आपली संघटनाविषयी काय सांगाल?
संघटना चांगली आहे, खूप चांगली आहे. खूप त्यांचं हे आहे का मैदान चांगले रीतसर भरतात, मैदान पूर्ण या होतो, व्यवस्थित आहेत.
आज आपल्या बाजूलाच हा भिवंडीमध्ये मैदान झाला, खूप चांगला मैदान, त्याच्याविषयी काय सांगाल?
मैदान तर खूप चांगला झाला. बाकी काय आता त्याच्या विषयीमध्ये काय सांगू नाही शकत आपण. बाकी एकदम व्यवस्थित सगळा काय नियोजन व्यवस्थित सगळा काय डिसिजन वगैरे सगळा काय ओके.
बरोबर आहे. नक्कीच. बरोबर आहे. अं, गाडी कोणाच्या नावाने आपली पळते?
जफर जहूर पटेल याच नावाने पलते स्टार्टिंग पासून, आणि म्हणजे आम्हीच नाही, आमचे वडिलोपार्जीपासून तेच नावाने पलते आमची गाडी.
या नावाने स्टार्टिंग पासून जात. आणि भिंगी हा बिंजोर मध्ये मला वाटतं मुंबईमध्ये सगळीकडे फिरत असतो.
हो हो, पूर्णपणे पूर्ण जागेवर फिरत असतो.
हे दादा मी ना बघतो खूप सारा अनुभव तुमच्या जवळ पण आहे. आता येणारे जे कालामध्ये आपल्या जे बिंजोर होणार आहेत, अं, नवीन नवीन मुलं या क्षेत्रामध्ये जुळत आहेत, तर काय संदेश असेल आपला त्यांच्यासाठी?
माझा एकच संदेश असेल त्यांच्यासाठी की भरपूर लोक आता नवीन म्हणजे जेव्हापासून बंदी उठले तेव्हापासून भरपूर लोक हे करतात, म्हणजे नवीन नवीन शोक चालू झालाय, नवीन खेळ चालू झालाय. त्याही फक्त एकच करावा का जल्लोष तिथपर्यंत ठीक आहे, चीड द्यावा आणि वादविवाद करून हे करून काही फायदा होत नाही, फक्त आपला आनंद आपल्यापर्यंत. मला तेच त्यांचं त्यांना बोलणं आहे का तेवढ्यापर्यंत ठीक आहे असं.
अं, नक्-
बस आनंद साजरा करा, लोकांना चीड देऊ नका, प्रेमापोटी शर्यत करा, आपण आपल्या घरी.
नक्कीच. चालेल, धन्यवाद दादा. दादा आपली ओळख द्या ना.
मी आशिष पाटील, मी चाविंद्रा भिवंडीला राहतो.
आणि आज आपण या भिंगीच्या सोबत आहात आणि आज आपला भिंगी गुलालात आहे, काय सांगाल गुलालाविषयी?
हा, आज आम्ही भिंगीच्या सोबत आजपासूनच नाही, याच्या पहिले पण आपली खूप बैल होऊन गेली. एक प्रसिद्ध बैल म्हणून कुडूसवाड्याचा बलमा पण एक होऊन गेला, म्हणजे तो पण आहे आता घाटावरती आहे. त्याच्या पण पहिलेपासून आम्ही आहे यांच्याच जोडीला आणि पुढे पण आहे आम्ही यांच्याच जोडीला.
अं, बलमाच्या काय आठवणी सांगाल मग?
बलमाच्या खूप आठवणी आहेत. आज म्हणजे बलमा त्या वेळेस जो पळत होता तेवढा आज म्हणजे आज पण आमची चर्चा होते का आज पण याला तेवढी बरोबरी सर करता येणार नाही त्याची. कारण की बलमाची शरद अशी होती का तो खालून एक चकडा दीड चकडा गाडी लेट सुटू दे, पण अशी म्हणजे मनात उमेद राहायची का पुढं झेंडा आपल्याच बाजूने, हा तो पुढं गाडी खेचाचाच खेचाचा निकालावर शंभर टक्के, हा शंभर टक्के निकाल आपल्यालाच येईल.
अं, पुढं गाडी येईलच आपली, निकाल आपल्यालाच भेटेल. नक्की, म्हणजे निकाल आपल्यालाच येईल तो. नक्की. त्याच्या पावलोपावली दिसतंय का तुम्हाला चालताना भिंगी?
हा पावलं पावली तर आहे, कारण की ट्रेनिंग पण त्याने दिलेलं आहे पहिले.
पण त्याच्या लेवलला नाही येऊ शकत.
हा हा तो आता त्याचा विषय वेगळाच होता. तो तो म्हणजे धागा बघल्यानंतर ना गाडी पुढे बघल्यानंतर एकदम वेडा होऊन जायचा.
कारण की त्यांनी त्यावेळेस पण खूप मोठ्या मोठ्या गाड्या मारल्या. आमच्याकडे व्हिडिओ पण आहेत त्या. पण आता त्या आता तुम्ही कधीतरी मुलाखत घ्यायला आल्यानंतर आम्ही त्याची त्याच्याबद्दल चर्चा करू आपण.
नक्कीच. अं, नक्कीच. आज मग काय सांगाल तुम्ही आज भिंगीविषयी?
आज आज खूप टायमानंतर आम्ही खूप म्हणजे गेल्या वर्षी खूप स्ट्रगल केला. यावेळेस आपल्याला आता यावर्षी बैल चांगला पळतो, कुठे दुखापत नाही काय नाही. आणि विजय झाल्यानंतर आम्ही आनंद साजरा केला आणि बांधला बैल आम्ही.
नक्कीच ना, भिंगी मुलं आपलं नाव होतंय.
शंभर टक्के आमचं तर नाव होतं. आज आज आमच्याजवळ बैल नाही आहेत, म्हणजे आहे आमचा एक वासरू छोटा, पण आज अं, कुडूसवाल्यांची बैल म्हणजे आमचीच बैल आम्ही डायरेक्ट समजतो. कधी पाहिजे तेव्हा ती आपल्या घरी घरी येतील. आता रमजानमध्ये पण ती येणार होती घरी, पण आपल्याकडे थोडीशी जागा कमी आहे म्हणून आपण नाही आणला. बाकी कुडूस तो कुडूसवाल्यांची दुसरी बैल आपल्या घरी आहेतच.
वरीचं नाव ना अं, चर्चेत ठेवणारा म्हणजे भिंगी आणि तो नाव आतापर्यंत त्यांनी राखलंय, काय सांगाल?
कुडूसवाली तसं बघायला गेलं तर कुडूसवाडा हा नाव आणि ती माणसं खूप मोठ्या मनाची आहेत. आज अं, त्यांच्याकडे मोठी मोठी बैल होऊन गेली, पण आज त्यांनी आम्हाला कुठला पण बैल कधी पण असू द्या, हा असू द्या किंवा दुसरा असू द्या, कधी पण बोलतात तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा बैल तुम्ही बिंदास घेऊन जा, तुमच्या नावाने बैल पलवा. म्हणजे एवढी मोठे मनाची आणि दिलदार माणसं अजूनपर्यंत तरी आम्हाला नाही भेटलेली बैलगाडा क्षेत्रामध्ये.
नक्कीच. चालेल दादा, धन्यवाद थोडीशी माहिती दिली आणि लवकरच आपली एक मोठी मुलाखत सुद्धा येईल.
धन्यवाद, धन्यवाद.
नक्कीच. अं, भिंगी पण खूप चांगला आहे आणि तुमचा स्वभाव पण खूप चांगला आहे. चालेल, आज छोटीशी बाईट करू आणि नक्कीच पुढच्या वेळेला आपण एक मोठी बाईट पण करू. अं, आजचा गुलाल झाला त्याच्यासाठी खूप खूप अभिनंदन तुम्हाला.
Thank you, thank you.